विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर या राज ठाकरे यांच्या भेटीला. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भेटीला महत्व. पूरग्रस्त राज्यांना मदतीसाठी केंद्रीय गृह मंत्रालयाचा निधी. महाराष्ट्राला सर्वाधिक निधी एक हजार चारशे ब्याण्णव कोटी, तर गुजरातला सहाशे कोटींची मदत. लोकसभा निवडणुकीत बैल चालले नाही, त्यामुळे आता गाय आणली. गायींच्या नावाने दंगली घडवण्याची कारस्थाने, ठाकरे गटाचा हल्लाबोल. पंचायत समितीला जाळ लावून तुम्हाला आत टाकेन, काँग्रेसचे माजी आमदार सिद्धराम मेहत्रे मेत्रेंची बीडीओंना धमकी. फडणवीसांच्या कार्यालयाबाहेर तोडफोड प्रकरण मोठी कारवाई. कर्तव्य बजावत बेजबाबदारपण केल्याने पोलिसांचे निलंबन. अनंत अंबानींनी घेतली उद्धव ठाकरेंची भेट. मातोश्रीवर जवळपास दोन तास चर्चा. निवडणुकीच्या तोंडावर चर्चा झाल्याने राजकीय तर्कवितर्क. अमित शहांसह संपूर्ण भाजपला स्वप्नदोषाचा विकार. संजय राऊत यांचा घणाघात. भाजप भाजपकडे कार्यकर्ते नव्हे तर गद्दार नेते असल्याची टीका. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांचा इशारा. म्हणाले, मनोज जरांगेंना रसद पुरवणाऱ्या राजेश टोपे, रोहित पवारांसह पन्नास उमेदवारांना पाडणार. अल्पवयीन विद्यार्थिनीचा चाकू धाक दाखवून विनयभंग. एका तरुणाविरुद्ध औंढा नागनाथ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. राष्ट्रवादी काँग्रेसकडून विधानसभा निवडणुकीत शंभर टक्के अल्पसंख्याकांना उमेदवारी. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची मोठी घोषणा. देवी दाक्षायणी नऊ दिवसांच्या उत्सवाची तयारी पूर्ण. आता रांगेतील भाविकांनाच मिळणार थेट पूजेचा सन्मान. जात प्रमाणपत्रासाठी सिल्लोडला मंत्री सत्तारांच्या कार्यालयावर मोर्चा. विविध प्रलंबित मागण्यांसाठी जोरदार घोषणाबाजीने वेधले शहरवासियांचे लक्ष. सप्तशृंगी गडावर रस्त्यात दुरुस्ती, तात्पुरता बस बसस्थानकाचाही उभारणी. गुरुवारपासून नांदूर ते सप्तशृंगी गड रस्ता खासगी वाहनांना बंद. केंद्रीय मंत्री रक्षा खडसेंवर गुन्हा दाखल करण्याची पॅन्थर सेनेची मागणी. मुक्ताईनगर येथे ऊन ऊन उठाव आक्रोश मोर्चा, तहसीलदारांना दिले निवेदन. अर्बन बँक घोटाळा तपासाकडे राजकीय दबावामुळे दुर्लक्ष, समितीचा आरोप. केवळ अठ्ठेचाळीस मालमत्ता पोलिसांकडून जप्त.
नेवासे आगाराचे प्रमुख उत्पन्नाचे साधन असलेली शटल बस सेवा बंद. जुन्या नादुरुस्त बसमुळे ग्रामीण भागातील प्रवाशांचे मात्र हाल. शेतीचे आधुनिक तंत्रज्ञान, शेतपुर शेतीपूरक व्यवसायाचे धडे. बाभळेश्वर येथे कृषी विज्ञान केंद्रातर्फे विविध गावात कृषक सुवर्ण समृद्धी सप्ताह साजरा. सीना आणि भीमा नदी दुथडी भरून वाहत असताना कर्जतचा घसा कोरडाच. तालुक्याच्या दोन्ही टोकांना नद्यांचा लाभ, मध्य भागाला मात्र पावसाचा अवलंबून. दृष्टीबाधित व्यक्तीला व्यवसाय सुरू करून देत मदत केले स्वावलंबी. एकवीस विद्यार्थ्यांचा उपक्रम, पॉकेटमनी मधील पैशातून खरेदी केल्या वस्तू. घरातील सीसीटीव्हीचा ऍक्सेस घेऊन महिलेची बदनामी करत गैरकृत्य. कोतवाली पोलीस ठाण्यात एका विरुद्ध गुन्हा दाखल. अहमदनगर अप्पर तहसील कार्यालयाबाबत काही लोकांकडून अपप्रचार केला गेला. माजी आमदार राजन पाटील यांचे नगरखेड मध्ये वक्तव्य. पंढरपूरच्या मराठा भवनमध्ये चारशे मुलांची निवासी अभ्यासिकेची व्यवस्था, बहुउद्देशीय सभागृह, दुकानगाळे, तीन मजली भवनाचा आराखडा तयार. पंढरपूर शहरासह तालुक्यात नवरात्र उत्सवाची जय्यत तयारी. श्री विठ्ठल मंदिरात संगीत महोत्सवात गावोगावच्या मंदिरात स्वच्छता, रंगरंगोटी. कीटकजन्य आजारांबाबत नवरात्र उत्सव जनजागृती. पाणी साचलेल्या ठिकाणी गप्पे मासे सोडण्याची धडक मोहीम राबवणार. सोयाबीनची प्रति क्विंटल आठ हजार दराने खरेदी व्हावी, श्रमिक शेतकरी संघटनेची आयोगाच्या शिफारसी लागू करण्याची मागणी. यंदा सप्तशृंगी देवीच्या मूर्तीला मिळते अधिक पसंती. उत्पादन खर्च वाढल्याने मूर्तीच्या किमती पंधरा ते वीस टक्क्यांनी वाढल्या. आरक्षण संविधान विरोधकांनी देश धोडीला लावण्याचे षडयंत्र चालवले, जगन सोनवणे यांचा आरोप. मलकापूर येथे संविधान क्रांती परिषदेत यशस्वी. बाबुलगाव जवळ दुचाकी ट्रकचा अपघात, दुचाकीस्वार जागीच ठार तर दुसऱ्याचा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू. एकशे आठ कर्मचाऱ्यांनी घेतले मतमोजणीचे धडे. तालुका स्तरावरही केले जाणार शिबिरांचे आयोजन. बोरशी तालुक्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ देण्यात यावा, भाजप खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांची मागणी. शेतकरी मात्र हवालदिल. मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजनेची बिले अद्याप प्रलंबित, कंत्राटदारांची जिल्हा परिषद प्रशासनाकडे धाव.
तिवस्याच्या उपजिल्हा रुग्णालयात काळोख्याचे साम्राज्य, पथदिवे बंद, सहा महिन्यांपासून अशीच परिस्थिती, जबाबदारी स्वीकारायला कुणीही तयार नाही. रस्ता रुंदीकरणासाठी ब्रिटिशकालीन पाच झाडांची कत्तल, वृक्षप्रेमी वृक्षप्रेमी संतप्त. पीडित बालक समस्याग्रस्त व्यक्तीचे समुपदेश करून मूल्यांकन आवश्यक, न्यायमूर्ती न्यायमूर्ती मंगला कांबळे यांचे प्रतिपादन, विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र वितरण. पाच महिन्यात सहा रुग्णांवर निशुल्क मूत्रपिंड प्रत्यारोपण, शहरातील सुपर स्पेशालिटी रुग्णालयात ठरत आहे मूत्रपिंड रुग्णांसाठी वरदान. शरद पवार ज्यांना उमेदवारी देतील त्यांना निवडून देणार, टेंभुर्णीत महाविकास आघाडीचा वज्रमूठ मेळावा. अकोल्यात भाजप कार्यकर्त्यांनी बंद पाकिटात दिली मनातल्या उमेदवारांची तीन नावे, जिल्ह्यातील आमदारांना इतर मतदारसंघाची जबाबदारी. दुर्गंधीयुक्त ज्वारीसह भाकरी टाकल्या जिल्हा पुरवठा जिल्हाधिकाऱ्याच्या टेबलवर, निकृष्ट दर्जाचे धान्य मिळाल्याने ठाकरे गटाचा संताप. देवगिरी बँकेच्या कर्मचाऱ्यांकडून राजकीय सर्वेक्षण, खातेदारांच्या घरी जात सर्वेक्षण, कर्मचाऱ्यांचा राजकीय कामासाठी वापर होत असल्याची माजी संचालकांचा आरोप. पेट असून विद्यार्थ्यांना वंचित ठेवू नका, न्यायालयाने दिला आदेश. सकाळी साडेदहा वाजता याचिका तर दुपारी अडीच वाजता खंडपीठाने दिला जाधवला न्याय.